आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास हंजून येथे अपुऱ्या पाण्याच्या समस्येने इथले ग्रामस्थ त्रस्त असताना या भागाला मुख्य पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीला अनेक समांतर जोडणी होत असल्यानं स्थानिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय सगळे अर्ध्या घरांक कशात उदिक पावना अर्द्याक जर पावता पण मातशे थंयसर व भायलो येऊन आमचे लायनिंग सून कनेक्शन घेऊ शकता आम्ही ताका दिवची ना आमच्या लायनिंग कनेक्शन घेऊन तेका कोणी परमिशन दिला आणि कोणी ताका हे केला पण हे घेऊन लायणी घेऊन सांगला त्याणी ते आता सांगायचे त्या बरस आम्ही दिवची ना त्या लायणी सकाळी तो कोण खणटालो पण ते, खंटा ते का, करता रे हा किती खण्टा काय म्हणून ते सांगले वायर घालता म्हणून मला दिसले आता रस्ता खणून पण वायर घालता तो खणटा म्हणून आणि सारखं लायनीचे रस्त्यावर सगळी जमा झाली किरे करता काय म्हणून तर तो आता हां आपण कनेक्शन घेता त्या कोणी दिले कोणी परमिशन दिले दोन रस्ते कट करून तेका परमिशन कोणी दिले तो आमचे लायनीच न आमचे लायनीक झाले आम्ही त्याला देऊन तयार आहात तिणी आमच्या लायनीक घेऊन आम्ही दिवची ना म्हणजे दिवची ना त्याने तर ऑब्जेक्शन हाडला वय सुद्धा ते नोटीस त्याने आम्हाला दाखवचे दाखवचे त्याने आमच्या दाखवचे आता असं करू असतं फुटपाक राईट ना किती जाले की स्टार्टिंग स्टार्टिंग आमक खबरच ना ते आता हे घेतल्या पहिली लायन बीन घेतात ती खबर ना आमक आता त्यांची लायन फोडून त्यांच्यानी आता त्यांच्यानी सगळी दुसरी आपली लायन घालतात कसे नाही हा गव्हर्नमेंटचा कायदो असा की दोन रस्ते फोडून क्रॉस करून तिसऱ्या रस्त्याक पाणी दिवपचे व खो कायदो आता या लावून किती असा खबर हा रस्तो म्हणजे अजिबात फोडपक राईट ना तो रस्ता कसा फोडतो फुडे आता येऊन त्याने तर आणला वरसून बोलून नाही त्याने आमक दाखवते नोटीस दिवचे ते तुका या वाटेर उदक येत नाही सगळी घरा केला तुम्हाला या वाट्यावर उदक येत दोन तीन वर्ष झाली

हे इतल्या घरांक दोन चार घरांक आमकां उदीक दिना वयल्या दोन घरां उदक जाली वयता ती आम्ही के घेतलां खंयचें जल्मन घेतलां उदीक तें घराचें केन्नाच दिना आमकां टँकराचें उदीक व्हड नंबर कोण पडटा तुमकां येनोली प्रतिमा गवय म्हाका एक्शन घेवन कोण घेईना आमची आणि या जा वाड्याचे येल्यार एक्शन कोणूच घेयना

फटल्या लाईनी वेल्युली नमस्कार आम्ही येलेले असा अंजुना मुड्डी झर वाडो हंगासर हा सध्या इश्यू असं झाला की हंगासर लोकांना सध्या उदक मेळना बरीचशी वर्षा झाली झाले ह्या वाड्याचे जे असा मुड्डी झर वाडो हर उदकाची शॉर्टेज झाली असा यांच्या बरेचशे कंपनी असा की त्यांना ह्या वाड्यावर उदक येच प्रमाणे आज जे एक असो प्रॉब्लेम झाला असा की पहिलीच जे ह्या रस्त्या वाड्यात त्यांना उदक्रमाणे दुसऱ्या वाड्या ज्या दुसरी जी एरिया असा थंयसून एक इलिगल कनेक्शन त्यांच्या येता येतात त्याकात लागून जो सगळो लोक असा तो सध्या रस्त्यार येलो आसा आणि त्यांची एकच मागणी आसा की ते जे इलिगल जी, जी पाईपलाईन हांगासर ह्या रस्त्याचेर येता इलिगली ती आम्ही हाडूंक दिवची ना आणि ह्याच कारण लागून लो सगळो लोक सध्या रस्त्यार येलो आसा आम्ही जाणून घेवपाचो प्रयत्न करत ते कडल्यान त्यांची मागणी कितें आसा ते लोक ह्या जी इलिगल पाईपलाईन ह्या रस्त्या वयता वेळ ते म्हणतात पळय ते अशीच अपडेट आमी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दीत पळयत पैत तुमी इन गोवा खात प्रसाद अंजुन चांद